नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आता आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटलसुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट. ज्या अपडेट अनुसार आता अमेरिकेमुळे लवकरच देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे इथून पुढे सोयाबीनचा बाजारभाव. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता अमेरिकेमुळे इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये लवकरच बदलणार आहे या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. पण अमेरिकेत असं काय घडलंय की ज्यामुळे इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये अमेरिकेमुळे प्रचंड बदलणार आहे या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. चला तर मग ह्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. याच्यासाठी आता आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर करा व्हिडिओला या ठिकाणी शेअर. जर आत्तापर्यंत आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला करा ऑल. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहत. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक जो कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट. ज्या अपडेट अनुसार आता अमेरिकेमुळे इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये लवकरच प्रचंड बदलणार आहे या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. पण अमेरिकेत असं काय घडले की ज्यामुळे इथून पुढे आता देशांतर्गत बाजारामध्ये लवकरच बदलणार आहे या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. आणि या बदलामध्ये नक्की इथून पुढे अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव जो आहे तो वाढणार की मग घटणार? चला या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊयात अचूक उत्तर. तर बघा मित्रांनो, ब्राझील पाठोपाठ अमेरिका हा जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा सोयाबीन उत्पादक देश आहे. तर अमेरिकेमध्ये काय घडले मित्रांनो की अमेरिकेनं आता चीनसोबत एक महाकरार केलाय. मग अमेरिकेनं चीनसोबत महाकरार कोणता केलाय व याचा परिणाम भविष्यात सोयाबीनच्या दरावरती कसा होऊ शकतो समजून घ्या.
तर अमेरिकेनं चीनसोबत तीन वर्षाचा एक महाकरार केलाय, ज्याच्यानुसार अमेरिका काय करणार आहे, आता चीनला इथून पुढे कंटिन्युअस तीन वर्ष कमीत कमी दोनशे पन्नास लाख टन सोयाबीन हे निर्यात करणार आहे. म्हणजे दरवर्षी इथून पुढे तीन वर्ष अमेरिका हा चीनला दोनशे पन्नास लाख टन सोयाबीनची निर्यात करणार आहे. आणि जे सोयाबीन चीन अमेरिकेकडून आयात करणार आहे त्याच्यावरती चीनने आयात शुल्क सुद्धा आता दहा टक्क्यांनी कमी केले. तर ही सगळ्यात महत्त्वाची घडामोड आहे. आणि इथंच अमेरिका थांबली नसून आता अमेरिकेनं काय केले, बांगलादेश सोबत सुद्धा सोयाबीन बाबतीत महाकरार केलाय. बांगलादेश पूर्वीच्या तुलनेत तीनपट जास्त सोयाबीन यंदाच्या वर्षी खरेदी करणार आहे. असं इतर देशांसोबत सुद्धा अमेरिकेचे करार होत आहेत. याच्यामुळं नजीकच्या भविष्यात सोयाबीनची मागणी आणि सोयाबीनचा पुरवठा याच्यात मोठा गॅप निर्माण होऊ शकतो. आणि लक्षात घ्या, याच्यामुळं देशातील सोयाबीनचा बाजारभाव का बदलणार? एकतर आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा प्रचंड वाढणार आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की अमेरिकेचं आणि भारताचं सोयाबीन पंधरा दिवसाचा फरक जर सोडला तर या ठिकाणी एकाच वेळी मार्केटमध्ये येतंय. म्हणजे अमेरिकेत घडणाऱ्या बारीक सारीक घडामोडीचा देशात सोयाबीनच्या दरावरती होऊ शकतो परिणाम. आणि या परिणामामुळे जर नजीकच्या भविष्यात सोयाबीन साडेचार हजार आणि हे सर्व करार येत्या दोन महिन्यात कार्यान्वित झाले तर पुढच्या दोन महिन्यामध्ये सोयाबीनचा बाजारभाव पाच हजारला गवसणी सुद्धा घालताना दिसू शकतो. म्हणजे अमेरिकेमधून आलेल्या अपडेटनुसार आता देशात सोयाबीनच्या बाजारभावात येऊ शकते प्रचंड तेजी. याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आणि जमलं तर सोयाबीन सरकारलाच विक्री करा आणि खुल्या बाजारात विकायचं असेल तर सध्या विकू नका, थोडी तेजी येण्याची वाट बघा, ज्यामुळे आपला होईल फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आणि व्हिडिओमधील माहिती आपल्याला आवडली असेल तर लाईक करा, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा व आतापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो. खूप खूप आभार.